मी स्वतः उतरून चिखलातनं ते बॉडी काढायसाठी प्रयत्न केलेले होते. पण कोरोनामध्ये जे कार्य माझ्या हातून, माझ्या टीमच्या हातून झालं त्याच्याने ओंकार जोशी पंढरपूरला समज शेवट त्यांना त्यांच्या पार्टीचा निर्णय हा घ्यावा लागत असतो. त्या पद्धतीनं त्यांनी तो निर्णय घेतला. त्यांनी घेतल्यानंतर आपण थांबून चालणार नाही. आला त्यांना वाटलं असेल की तो उमेदवार सरस आहे, त्यामुळे मला बाजूला ठेवला असेल. जर का मी निवडून आलो तर कॉरिडॉर बाधितांना शंभर टक्के न्याय जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत त्यांच्यासोबत ओंकार जोशी रस्त्यावर प्रेस्टिज पॉईंट झाले. तेव्हा परिचारक हे लोकल लेवलचे हिंदुत्ववादी आहे ना, पण हिंदुत्ववाद दाखवताना दुसऱ्याची घरं फाडायची हे काय मी मानत.
भाजपची
मी अपक्ष लढायची जी भूमिका घेतली तेव्हा सुद्धा मी माझ्या दबावाला बळी पडणारा ओंकार जोशी नाही.
सुशिक्षित. अजिबात कसलाही. दर्शको नमस्कार. खऱ्या अर्थानं पंढरपूर नगरपालिकेची जी निवडणूक आहे ती निवडणूक काल सतरा तारखेला अर्ज भरल्यानंतर बऱ्यापैकी चित्र फायनल झालंय आणि याच्यामध्ये तिरंगी लढत लागलेलं आपल्याला या ठिकाणी चित्र दिसतंय. आणि याच पंढरपूरच्या निवडणुकीमध्ये अनेक उमेदवार जे आहेत, म्हणजे पंढरपूरचा आपण रचना पाहायला गेली तर अठरा प्रभाग आणि त्याच्यामध्ये एक नगराध्यक्ष अशी या ठिकाणी रचना आहे. प्रत्येक प्रभागामधून दोन उमेदवार अशा पद्धतीची रचना आहे. आज आपल्या या बोलभावा या सदरावरती, राजकीय सदरावरती आपलं जे हे आहे चर्चासत्र आहे त्या संदर्भात प्रभाग क्रमांक पाच मधून ज्यांनी अनेक सामाजिक कार्यामध्ये काम केलेलं आहे, कोरोना काळामध्ये दखल घेतली त्यांच्या कामाची, असे ओंकार अभि जोशी हे आपल्यासमोर चर्चा करण्यासाठी आहेत. जोशी सर, आपलं मनपूर्वक स्वागत आहे. खरं तर जोशी सरांची ओळख करून द्यायची म्हणलं तर एक सामाजिक कार्याचा चेहरा आहे, परंतु व्यवसायानं वकील असणारं व्यक्तिमत्व आहे.
धन्यवाद. वकील आहे.
सामाजिक कार्य करत असताना, वकिली करत असताना आज त्यांनी काल जे फॉर्म भरले त्यामध्ये त्यांनी प्रभाग क्रमांक पाच मधून अपक्ष हा खर तर फॉर्म भरलाय.
होय.
आणि अपक्ष या शब्दावर आपण जोर का देतोय, कारण यांची थोडी जर पाठीमागची राजकीय पार्श्वभूमी आपण पाहायला गेली तर यांचे जे पंजोबा आहेत स्वर्गीय बाबुराव जोशी जे इथले आमदार होते, त्याच पद्धतीने त्यांच्या आता ज्या मातोश्री आहेत त्या सुद्धा एक परिचारक यांची जी अर्बन बँक आहे त्या अर्बन बँकेचे व्हाईस चेअरमन आहेत.
हा. होय.
वडिलांचा थोडा राजकीय आणि सामाजिक बांधिलकी घेतली तर इथला सकाळचे खूप अनेक वर्षांचे संपादक म्हणून ते कार्य केलेलं आहे. म्हणजे पत्रकारिता आहे घरामध्ये, राजकारण आहे, तुम्ही स्वतः वकील आहात आणि सगळं असताना आता राजकारणाकडे तुमची कशा पद्धतीनं प्रवेश होतोय आणि त्या संदर्भात तुमच्या उमेदवारी संदर्भात आमच्या दर्शकांना काय सांगाल?
बरोबर. काय झालं, घरातूनच सामाजिक कार्याचा वसा मला मिळालेला आहे. म्हणजे आजोबा, पणजोबा हे सगळे आईकडचे पण आणि वडिलांकडचे पण, दोन्हीकडचे माझे पणजोबा हे स्वातंत्र्य सैनिक म्हणून त्यांनी काम केलेलं. बऱ्याच वेळा त्यांनी इंग्रजांच्या विरुद्ध लढताना जेल सुद्धा भोगलेली आहे. त्यामुळे संघर्ष हा काही नवीन नाही आहे आम्हाला. फक्त आत्ता मी माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात करत असताना मी ज्या पार्टीमध्ये काम करत होतो त्या परिचारक मालकांकडे मी तिकिटाची मागणी केलेली होती, पण काही कारणाने त्यांनी ते नाकारलं.
म्हणजे त्यांची सुद्धा ती अपरिहार्यता झाली असं म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही. पण शेवट आपल्याला आपला निर्णय घ्यावा लागतो कुठंतरी. त्या पद्धतीनं मी निर्णय घेतला आणि आता मी अपक्ष उमेदवारी दाखल केलेली आहे. इथनं पुढच्या काळात सुद्धा सामाजिक काम हे चालूच राहील. राजकारण हा एक त्याचा प्लॅटफॉर्म आहे. जर सामाजिक काम
भाग आपण तसं म्हणतो, माध्यम म्हणतो आपण राजकारणाचा एक भाग आहे.
हा तर ते माध्यम म्हणून आपण राजकारणाकडे बघतोय, बाकी काय त्याच्या मागचा उद्देश नाही.
खरं तर सामाजिक कार्याचा उल्लेख केला, सामाजिक कार्याची सुरुवात नेमकी तुमची कधीपासून झाली आणि कशी झाली सामाजिक कार्याची सुरुवात?
लहानपणापासून मी गणपती मंडळाचा एक कार्यकर्ता म्हणून वावरलेलो आहे. त्यामुळं गणपती मंडळाच्या कार्यकर्त्याला सामाजिक काम हे शिकवावं लागत नाही. तो आपाप समाजामध्ये जातो, मिसळतो, वेगवेगळ्या लोकांच्या मदतीला जाणं, मग त्यामध्ये महापूर असेल, आता कुंभार घाटावर एक दुर्घटना झालेली होती की ज्यामध्ये भिंत कोसळून आमच्या कोळी समाजाचे चार लोक मृत्युमुखी पडले, त्यांना आज सुद्धा न्याय मिळाला नाही, ही शोकांतिका आहे. पण त्यावेळेला सगळ्यात पहिल्यांदा आम्ही तिथं दगडांमध्ये मी स्वतः उतरून चिखलातनं ते बॉडी काढायसाठी प्रयत्न केलेले होते.
पोहोचला.
अशा अनेक गोष्टीमध्ये सहभाग असल्यामुळं ते सोपं झालं सगळं
मी सामाजिक कार्य करत असताना तुम्हाला मित्रपरिवार सुद्धा त्या पद्धतीनं मिळत गेला.
खूप. आणि आपल्याकडे जी टीम असते त्या टीमच्या शिवाय आपण काही करू शकत नाही. टीमच जर नसेल तर आपण एकटे शून्य असतो. आज कोरोनासारख्या परिस्थितीमध्ये लोक घरातनं बाहेर निघायला घाबरत होती, पण माझ्या सोबतचे पंचवीस तीस मुलं ही स्वतःच्या घरातल्यांच्या काळजी न करता माझ्यासोबत लोकांच्या मदतीला धावून येत होती.
ही ही टीम आहे ती टीम लहानपणापासून तुमच्या सामाजिक कार्याबरोबर आकर्षित केली आणि त्यांच्या मदतीनं जे काही सामाजिक काम करायचं आहे ते सामाजिक कार्य करून केलं.
खूप बरोबर.
तर सामाजिक कार्य करत असताना एक ओळख निर्माण होते, बरोबर.
होय,
ते नेमकं टर्निंग पॉईंट कुठं ठरलं बाबा ते काम झालं आणि ओंकार जोशी चेहरा हा चर्चेमध्ये आला,
कोरोनाचा काळ हा टर्निंग पॉइंट मानतो मी माझ्या जीवनाचा. काय झालं होतं, दोन हजार वीस साली माझं शिक्षण संपलेलं. पुण्यामध्ये मी लॉची डिग्री पूर्ण करून पंढरपुरात आलेलो. आधी इथं मी सामाजिक काम करतच होतो, पण कोरोनामध्ये जे कार्य माझ्या हातून, माझ्या टीमच्या हातून झालं त्याच्याने ओंकार जोशी पंढरपूरला समजला. तो टर्निंग पॉइंट म्हणलं तर बरोबर ठरेल.
मी त्या कामातून कोरोना काळातून एक संधी मिळाली.
शंभर.
मग कोरोना काळामध्ये काम करत असताना भविष्यामध्ये मला राजकारणात जायचं आहे, राजकारणात संधी मिळेल असं कुठे काही क्लिक वगैरे होतं काय?
काय दोन हजार चौदा पासून मी ऍक्टिव्ह निवडणुकीमध्ये भाग घेतलेला आहे सगळीकडं.
पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये
विधानसभेच्या प्रचारात, मग त्या अगदी प्रशांत मालकांच्या असू दे, थोरल्या मालकांच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला असू दे, किंवा आता समाधान दादांच्या चोवीस एकवीसच्या निवडणुकीला असू दे.
निवडणूक पूर्णतः जोडून पाहिजे हे सगळं
तर हा, आणि निवडणुकीत उभा राहायचं हे आधीच ठरलेलं, त्याच्याशी कोरोनाचा काही संबंध नाही.
निवडणूक लढवायचं आहे ठरलं, कोणत्या पक्षाकडून लढवायचे असं?
शंभर टक्के इच्छा होती की परिचारकांकडनं संधी मिळावी, म्हणून मी त्यांच्याकडे मागणी केलेली होती.
साहजिकच तुम्ही ज्या प्रभाग क्रमांक पाच मधून निवडणूक लढवत आहात तो पाठीमागची जर निवडणुकीत आपण थोडं गणित पाहिली तर परिचारकांचा तो बालेकिल्ला त्या ठिकाणी मानला जातो.
हा,
सध्याची जर परिस्थिती पाहायला गेली तर त्या ठिकाणी सुद्धा परिचारकांचा एक उमेदवार आहे तो बिनविरोध निवडून येण्याच्या मार्गावरती आहे. कारण कालचं बघितलं दोन वाजेपर्यंत दुसरा अर्ज त्या ठिकाणी भरला नाही.
होय,
तुमचे दोन जे उमेदवार आहेत त्या ठिकाणी, एक महिला आहे त्या ठिकाणी, बरोबर आहे, आणि तुमचा तर तिथं त्या बालेकिल्ल्यामध्ये आता तुमचा प्रतिस्पर्धी एक परिचारक गटाकडून उमेदवार त्या ठिकाणी मिळालेला आहे.
बरोबर, हो. हो हो.
ते कोणाला मिळाले उमेदवारी?
त्या भागामध्ये एक प्रतिष्ठित नाव आहे मदन महाराज हरिदास, त्यांच्या मुलाला श्रीकांत महाराजांना उमेदवारी मिळाली आणि आता त्यांच्या विरुद्ध मी निवडणूक लढतोय.
मी अपक्ष आहे. मी हा मुद्दा तुम्हाला सांगायचा किंवा आपण हा चर्चा काय घेतोय की ज्या परिचारकांच्या बालेकिल्ल्यामध्ये पाठीमागच्या निवडणुकीचा अंदाज आपण पाहिला असेल, आत्ताच्या निवडणुकीमध्ये एक उमेदवार त्यांचा अपक्ष निवडून आला आहे आणि ह्या सगळ्या राजकीय प्राबल्य असताना, प्रस्थापित असताना ओंकार जोशी हा सामाजिक कार्यातला चेहरा आणि राजकारण, सामाजिक कार्याला राजकारणात कसं आता वरचं ठरणार आहे, प्रतिस्पर्धी ठरणार आहे, कसं पाहता याच्याकडे?
हम्म. ते आता शेवट निर्णय आता शेवट निर्णय लोकांचा असतो, पण धाडस करणं आणि आपण केलेल्या कामावर स्वतःचा विश्वास असणं यासाठी मी ते पाऊल टाकलेले.
मग हे करत असताना परिचारक कुटुंबियाची मग प्रणव मालकांशी तुमचे चांगले संबंध असतील, युवागडीच्या माध्यमातून असतील किंवा थेट प्रशांत परिचारक यांचे तुमचे संबंध असतील, काही चर्चा वगैरे झाली होती का नाही उमेदवारी द्यावी न द्यावी किंवा डावलल्यानंतर काही चर्चा?
बऱ्याच वेळाला त्यांनी माझी समजूत काढायचा प्रयत्न केला, ते काय मी नाकारणार नाही, त्यांच्याबद्दल माझ्या मनात आजही राग नाही, पण शेवट त्यांना त्यांच्या पार्टीचा निर्णय हा घ्यावा लागत असतो. त्या पद्धतीनं त्यांनी तो निर्णय घेतला. त्यांनी घेतल्यानंतर आपण थांबून चालणार नाही.
ओंकार जोशी परिचारक पार्टीचा भाग वाटला नाही?
नाही, कसं असतं, प्लस मायनस पॉइंट्सचा विचार करून पुढे जावं लागतं पार्टी प्रमुखाला. त्यांना वाटलं असेल की तो उमेदवार सरस आहे, त्यामुळे मला बाजूला ठेवला असेल.
मग हे सगळं होत असताना तुमच्याही परिचारक यांच्या अर्बन बँकेच्या व्हा.चेअरमन आहेत माधुरीताई जोशी, मग ते राजकारण आता मग त्यांनी पार्टीकडे जायचं, मुलाकडे यायचं, कौटुंबिक वातावरण, घरचं कशी चर्चा काय?
हो, बरोबर. काय ना, घर म्हणून आम्ही सगळे सोबत आहेत. माझ्या राजकीय भूमिकांशी माझे आई वडील, माझे चुलते मामा हे सगळे माझ्या सोबत आहेत, त्यामुळं पार्टी हा विषयच राहिलेला नाही.
आता ओंकार जोशी जोशी कुटुंब हे आता प्लॅटफॉर्म ठरलेलं आहे.
शंभर टक्के
मग हे सगळं होत असताना निवडणुकी तुमची तयार झाली, काय व्हिजन घेऊन आता राजकारणामध्ये तुम्ही येत आहात? कारण तुमचा जर भाग पाहिला गेला तर तो पूर्णतः कॅरिडॉरचा आहे, जो संपूर्ण राज्याचं लक्ष त्या ठिकाणी लागून आहे आणि तिथल्या नागरिकांचे अनेक प्रश्न आहेत, कॉरिडॉर संदर्भात अनेक प्रश्न आहेत, चर्चा आहे, भूखंड कसे मिळणार आहे, विस्थापित कसं होणार आहे, ह्या सगळ्याकडं काय व्हिजन घेऊन त्या लोकांकडे जाता तुम्ही?
बरोबर. आज काय आहे, आज तुमच्या माध्यमातून मी त्यांना एवढंच आश्वस्त करतो की जर का मी निवडून आलो तर कॉरिडॉर बाधितांना शंभर टक्के न्याय जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत त्यांच्यासोबत ओंकार जोशी रस्त्यावर असेल.
आणि पाहिजे तशी लढाई करायची माझी तयारी. दोन हजार बावीस साली जेव्हा कॉरिडॉरचा पहिल्यांदा कॉ उच्चारला गेला तेव्हा सगळ्यात पहिली प्रतिक्रिया दिलेला ओंकार जोशी. आणि मी तेव्हाही सांगितलं होतं की आम्ही आमच्यावर केसेस घ्यायला तयार आहे, आजही सांगतो केस घ्यायला तयार आहे. विषय फक्त एवढा आहे की ही नगरपालिकेची निवडणूक आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीचं विजन मांडत असताना लोकांच्या नगरपालिकेच्या संदर्भातल्या अपेक्षा पूर्ण करणं आणि त्यांनी आपल्यावर ठेवलेल्या विश्वासाला पात्र ठरणं एवढा आपली जबाबदारी आहे. त्यामध्ये लोकांच्या फार काही मोठ्या अपेक्षा नसतात की फार मोठे ब्रिज व्हावे, मोठे हायवे व्हावे, असे काही नगरपालिकेच्या निवडणुकीतल्या अपेक्षा नसतात. तिथं चांगले रस्ते
अनेक मूलभूत प्रश्न, वीज, रस्ते, पाणी त्या पद्धतीने मिळत.
अशा छोटे छोटे प्रश्न असतात. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे लोकांना त्यांच्यातला उमेदवार पाहिजे असतो, त्यांच्या घरातला उमेदवार पाहिजे असतो की ज्या उमेदवाराला रस्त्यावरून जाताना हाताला धरून ते काम सांगू शकतील. मग चेंबरचा प्रश्न असेल, पाईपलाईनचा असेल, पाणी कमी दाबाने येत असेल, नगरपालिकेत जन्म मृत्यूच्या नोंदीच्या संदर्भातले काही कामं असतील, असे छोटे छोटे प्रश्न असतात. फक्त आपण त्याच्याकडं आपलेपणाने पाहणं खूप गरजेचं आहे.
नक्की डोळसपणानं पाहतात ते.
अगदी
प्रामुख्याने मग तुमचे जे प्रभाग पाच क्रमांक आहे त्यामध्ये मूलभूत प्रश्न काय आहेत?
काय आहे, तो प्रभाग आहे तो मंदिर परिसराची पूर्ण एक बाजू त्या प्रभागात समाविष्ट आहे. त्यामध्ये सगळे बोळ आहेत छोटे छोटे, त्यामध्ये जे काही ड्रेनेज लाईन किंवा पाईपलाईन केल्या गेलेल्या आहेत पूर्वीच्या काळापासून, तर त्या सगळ्या तिथल्या लोकांना पुरेल एवढ्याच स्वरूपाच्या आहेत, त्याची कपॅसिटी ही तेवढी आहे. पण वारीच्या काळामध्ये त्याच्यावर प्रचंड मोठा ताण येतो आणि सगळी ती व्यवस्था कोलमडून पडती. मग त्यात कचऱ्याचा प्रश्न असेल, कचरा तर एवढा प्रचंड प्रमाणात साठतो, किंवा अगदी टॉयलेटचा प्रश्न असेल, म्हणजे एक लाखा लोकसंख्येच्या गावावर जर का दहा लाखाचा लोड दिला तर हे होणं काय म्हणजे स्वाभाविक आहे, पण त्याच्यावरती मार्ग काढण्यासाठीच आपण प्रयत्न करत राहणं गरजेचं
मग या सगळ्यांच्या दृष्टीनं शासन कॉरिडॉर हे त्या त्यासाठी जाणते की गरजेच्या ठिकाणी नियंत्रित करण्यासाठी. कॉरिडॉरच्या माध्यमातून विकास होत असेल, लोकांना चांगल्या पद्धतीने पैसे मिळत असतील तर कॉरिडॉरला विरोध का? कारण जर लोकांना त्या पद्धतीने मोबदला मिळत असेल.
आहे. लोक लोकांचा विरोध किंवा आमचा कोणाचा विरोध हा कॉरिडॉरच्या कन्सेप्टला आहे. कॉरिडॉर म्हणजे नक्की तुम्ही काय करणार हे तुम्ही लोकांना सांगणं खूप गरजेचं आहे, की जे शासनाकडनं आजही होत नाही. म्हणजे तुमचं आम्ही घर पाडणार ह्याचा अर्थ विकास होतो का?
बरोबर.
तुमचं घर पाडल्यानंतर तिथं आम्ही काय उभा करणार, कुठल्या भागात उभा करणार, त्याचा तुम्हाला काय फायदा होईल?
या संदर्भात एक कलेक्टर, जिल्हाधिकारी आणि त्यांची पाच जे टीम होती ती काठी पाठीमागच्या दोन महिन्यापूर्वी एक कक्ष स्थापन केला होता.
बरोबर.
त्यामध्ये बऱ्यापैकी ते प्रश्न प्रशासनाच्या वतीनं समजून सांगून आणि लोकांच्या संख्येने निरसन करण्यात आले आहे.
ते काय करतायत, ते तुमचं घर आम्हाला द्या, या संदर्भात लोकांना कन्व्हिन्स करतायत. पण माझी स्वतःची अपेक्षा असणार ना की माझं घर तुम्ही पाडणार आहे, आतापर्यंत गावात तुम्ही काय सोयी केल्या म्हणून माझं घर पाडायला आलाय तुम्ही, स्वाभाविक आहे ना.
हे शासनाने त्या पद्धतीने आजपर्यंत सुविधा दिली नाही.
सुविधा दिलेल्याच नाहीयेत. कारण पंढरपुरामध्ये एवढ्या रिकाम्या जागा आहेत की जिथं मोठ्या प्रमाणावर सोयी सुविधा तयार केल्या जाऊ शकतात. पण आज शासनाने अचानक त्यातल्या त्यात कसं आहे, सत्ताधारी लोकांचा तो एक प्रेस्टीज पॉइंट झालेला आहे की
सत्ताधारी तुमच्याकडे, तुम्ही ज्यांना नेते मानत होता त्या परिचारकांची सत्ता आज गेल्या वर्षी होती.
नाही नाही परिचारक हे लोकल लेवलचे,
भाजपची सत्ता परिचारकच आहे, राज्यामध्ये भाजप सरकार आहे.
राज्यामध्ये देशामध्ये आहे ना. मग भाजपच्या देशातल्या नेतृत्वाची अशी अपेक्षा आहे की आपण हिंदुत्ववादी सरकार म्हणून उदयाला यावं आणि त्यासाठी हा सगळा घाट घातला जातोय असं माझं मत आहे.
ओंकार जोशी हिंदुत्ववादी मानत नाही.
मी स्वतः हिंदुत्ववादी आहे ना, पण हिंदुत्ववाद दाखवताना दुसऱ्याची घरं फाडायची हे काही मी मानत नाही.
नाही. खर तर प्रभाग क्रमांक आपण पाचचा फारसर विचार करत असताना पंढरपूरमध्ये अनेक समस्या ठिकाणी होत्या. धुळीची समस्या आहे, पाणी प्रदूषण समस्या आहे. त्या सगळ्याकडे बघत असताना पंढरपूरकरांच्या नगरपालिकेच्या दृष्टीनं आणि सक्षम नगराध्यक्ष पद्धतीनं काय अपेक्षा आहे?
काय झालंय मुळामध्ये मागच्या पाच वर्षामध्ये प्रशासक होता नगरपालिकेवरती, त्यामुळं एका कोणाला आपण आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करू शकत नाही की हे सगळं झालंय हे त्याच्यामुळे झालंय. हा संपूर्ण प्रशासनाचं हे अपयश आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये जर चांगली माणसं नगरपालिकेमध्ये गेली तर शंभर टक्के त्यात बदल होईल असे माझे मत आहे. माझं
त्या दृष्टीने तुमच्यासारखे सुशिक्षित जे तरुण आहेत ते टीम या ठिकाणी उतरते आहे.
सुशिक्षित पाहिजे, निर्व्यसनी पाहिजे, कारण तो लोकप्रतिनिधी आहे. आज दोन पाच हजार लोकांसमोर आम्ही मताचा जोगवा मागून नगरपालिकेमध्ये जातोय. आमचं वागणं असं पाहिजे की त्या लोकांनी आमच्यावर ठेवलेल्या विश्वासाला कुठं तडा नाही गेला पाहिजे.
ओंकार जोशी यांना नगरपालिकेमध्ये जाऊन नेमकं कोणत्या प्रश्नावरती आवाज उठवायचा?
भरपूर प्रश्न आहेत. म्हणजे आता आषाढी वारीमध्ये टॉयलेट्स लावले जातात अनेक भागामध्ये, फिरते टॉयलेट, त्याची साफसफाई होत नाही, प्रचंड दुर्गंधी येते.
तर ते टॉयलेट लावले जातात.
आजही मंदिर परिसरामध्ये अनेक ठिकाणी मुतारे आहेत की ज्या रोजच्या रोज स्वच्छही केल्या जात नाहीत आणि कित्येक तिथल्या आसपासच्या नागरिकांना त्याचा प्रचंड त्रास होतो. म्हणजे आपल्या घरातल्या बायका तिथनं चालत जाऊ सुद्धा शकत नाहीत, इतकी दुर्गंधी त्या भागामध्ये झालेली असते.
मग हे होत असताना ओंकार जोशींनी कुठं आवाज उठवला, प्रशासनाकडे पाठपुरावा केला,
केलेलं आहे, मी बऱ्याच वेळेला केलेलं आहे. त्यामध्ये अनेक वेळेला तक्रारी केलेल्या आहेत, प्रशासनाला दाखवून दिलेलं आहे की हे तुमचं चुकतंय. पण शेवट कसं आहे, तुम्ही बाहेरून राहून भांडणं आणि आत जाऊन भांडणं यात फरक आहे जरा.
म्हणजे त्यासाठी ओंकार जोशीला हक्काची लढाई लढण्यासाठी आतमध्ये जायचं आहे.
शंभर टक्के
आणि हे सगळं होत असताना मग लोकांची सहानुभूती असेल, लोकांचे प्रश्न तुम्हाला त्या पद्धतीनं ताकदीनं मांडून
लोकांची प्रचंड सहानुभूती आहे. आता सुद्धा जे तिकीट मिळालं नाही ह्याला प्रचंड लोकांची सहानुभूती माझ्या पाठीमागं उभी राहिली आणि इथनं पुढेही उभी राहील आणि मतातनं ती दिसेल.
मग तुमचा जर प्रभाग त्या ठिकाणी बघितला तर आता तीन तीन पॅनल तर या ठिकाणी उभे आहे साहजिकच.
हो,
परिचारकांची भाजपच्या चिन्हावरती आहे, अभिजित पाटील यांची विठ्ठल परिवर्तन आघाडी असेल, चंद्रगट असेल, त्यांचा कॅन्डिडेट त्या ठिकाणी नाही.
त्यांचा कॅन्डिडेट नाही आला. नाही
परंतु मग मतविभागणीचा कुठं धोका त्या ठिकाणी टळून तिसरा उमेदवाराला मिळणार असं काय
नाही लोक काय करतात, पहिल्या किंवा दुसऱ्या माणसाला मतदान करतात. लोकांना आता मतविभागणी वगैरे सगळं सगळं कळतं, कोण कशासाठी उभारलाय आणि कोणाचा हेतू काय आहे, लोक पाच मिनिटात तुम्हाला ओळखतात.
सांगतात. अभिजित पाटील यांच्या गटाची उभारणी किंवा त्यांना नगराध्यक्ष देणं त्याच्याकडं कशा पद्धतीनं पाहता? विठ्ठल परिवारामध्ये जर ते एकत्रित झाले
का आता मी तर अपक्ष आहे, त्यामुळे त्यांच्याबद्दल काय कोणाबद्दल मला बोलायचं नाही.
म्हणजे त्यांच्या विभागणीचा फायदा तोटा काय
नाही, मला काय नाही तोटा होणार त्याचा, शंभर टक्के नाही होणार.
काहीच होणार नाही, फायदा होणार नाही. एक व्हिजन घेऊन तुम्ही खऱ्या अर्थानं इकडं पुढं चाललाय, तर पुढची भूमिका अपक्ष असताना सत्तांतर आलं, सत्ता आली त्यावेळेस भूमिका काय असणार आहे पुन्हा नंतर?
हो, आज मी अपक्ष लढायची जी भूमिका घेतली तेव्हा सुद्धा मी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांशी चर्चा करून घेतली. उद्या निवडून येऊ किंवा अजून काय, पण तेव्हा सुद्धा जो निर्णय होईल तो माझ्या सगळ्या सहकाऱ्यांशी बोलल्याशिवाय होणार नाही.
खरं तर आत्ता आपण अर्ज भरले, आज अर्जाची छाननी होते, त्यामध्ये अर्ज मंजूर नामंजूर देखील पुन्हा झाले असतील.
झाले झाले वैत
तेवीस तारखेला अर्ज माघारी घेण्याची मुदत आहे. जर ओंकार जोशी यांना राजकीय दबाव आणला गेला, काय पुढचं पद देण्यात आलं, आश्वासन देण्यात आलं की अर्बन बँक आहे, असंच जर देण्यात गेलं आलं तर ओंकार जोशींची भूमिका पुढची काय असणार आहे?
अजिबात कसलाही दबावाला बळी पडणारा ओंकार जोशी नाही, अजिबात माघार घेतली जाणार नाही,
ही निवडणूक लढवणं हे ठाम आहे.
शंभर टक्के ठाम आहे.
तर हे होते ओंकार जोशी की ज्यांनी अनेक प्रश्नांवरती आपल्याबरोबर संवाद साधला. आणखीन एक दोन प्रश्न मला फक्त घ्यायचे. पंढरपूरचा जो आरोग्याचा प्रश्न आहे, ज्या ठिकाणी कॉटेज हॉस्पिटल आहे आपलं, शासन त्या ठिकाणी निधी देते, मात्र सर्वसामान्य लोकांना खरंच त्या कॉटेज हॉस्पिटलमध्ये सुविधा मिळतात का?
बरोबर.
किंवा नगरसेवक, भावी नगरसेवक म्हणून किंवा नगरपालिका निवडून लढत असताना सर्वसामान्य पंढरपूरकर म्हणून कॉटेज हॉस्पिटलकडे कशा पद्धतीनं पाहताय?
मुळामध्ये काय आहे, कॉटेज हॉस्पिटलची जी उभारणी झालेली आहे ती पंढरपूरच्या एका पूर्ण एका बाजूला झालेली आहे आणि पंढरपूर शहराची जी वाढ झालेली आहे ती दुसऱ्या बाजूला झालेली आहे.
बरोबर.
त्यामुळे कॉटेज हॉस्पिटलचा म्हणावा तेवढा फायदा पंढरपूरकरांना होत नाही. आणि दुसरी गोष्ट, तिथले सुद्धा ज्या मूलभूत सोयी सुविधा असतात त्या ते म्हणजे त्यात स्वच्छता म्हणा किंवा इतर गोष्टी या तेवढ्या चांगल्या नाहीत आणि त्यामुळेच लोकांचं खाजगी रुग्णालयात जाणं जास्त वाढत आहे.
त्याचबरोबर पंढरपूरच्या नगरपालिकेच्या शाळांचा सुद्धा प्रश्न खूप मोठा या ठिकाणी आहे.
बरोबर.
त्या शाळांच्या दृष्टीनं लोकप्रतिनिधी या नात्यानं काय भूमिका घ्याल?
आता काय होतं, काही ठिकाणी शाळा होत्या चालू, नगरपालिकेच्या बाजूने त्या चालवल्या जायच्या, पण त्याचा पट एवढा कमी झाला की त्या चालवणं अवघड होऊन बसलं. आणि काही ठिकाणी थोडासा राजकीय वरदहस्तामुळे त्या गोष्टी घडत गेल्या.
मी खाजगी शाळांना कुठं वाव मिळावा म्हणून नगरपालिकेच्या शाळा थांबवणं, मग त्याविरोधात ओंकार जोशी आवाज उठेल भविष्यात.
काही ठिकाणी घडलेलं आहे असं. शंभर टक्के उठे.
तर पंढरपूरचं राजकारण हे फक्त व्यक्तिकेंद्रित किंवा ठराविक पक्षापुरतं मर्यादित न राहता पंढरपूरचे अनेक प्रश्न आपले आहेत.
नाही.
जलदुरुस्तीचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, सर्वसामान्य कुटुंबियांच्या आरोग्याचा प्रश्न आहे, शिक्षणाचा प्रश्न आहे.
बरोबर.
या सगळ्या दृष्टीनं ओंकार जोशी यांनी आपल्याबरोबर खऱ्या अर्थानं दिलखुलास चर्चा केली. अनेक संवाद साधत त्यांची जी भूमिका आहे, एक सक्षम तरुण उमेदवार म्हणून असेल, सुशिक्षित उमेदवार म्हणून असेल, भूमिका मांडण्यासाठी त्यांना पुढच्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये जायचं आहे. सभागृहामध्ये त्यांना जाण्यासाठी त्यांचं विजन त्या ठिकाणी तुम्ही ठरलं.
होय.
तुम्ही आलात, आमच्याशी संवाद साधलात, आपलं मनपूर्वक आभार.
Thank you.
धन्यवाद.